नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बस प्रवाशांचे मोबाईल चोरण्यासाठी चारचाकी वाहनांचा वापर करणाऱ्या सहा चोरट्यांना काशिमीरा पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी चोरट्यांकडून एक चारचाकी जप्त केली आहे. बसस्थानकाजवळ उभे असताना चोरटे मोबाईल चोरून चारचाकी वाहने पळवून नेत. ही टोळी गेल्या अनेक वर्षांपासून बसमध्ये फोन चोरत असल्याचे आढळून आले. हे चोरटे ठाणे, मुंब्रा, मीरा भाईंदर या शहरात बसमधून चोरी करत होते. पोलिसांनी चोरट्यांकडून तेरा मोबाईल फोन आणि एक चारचाकी गाडी जप्त केली आहे.
काशिमीरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, आपण अ, एक अ, मोबाईलची रॉबरी डकैती करणारी टोळी पकडलेली आहे. अ, यापूर्वीही काशिमीरा, काशीगाव, मीरा रोड या भागात जे बस स्टॉप असतात त्या ठिकाणी गर्दी करून आणि अ, जो फिर्यादी असतो त्याला भीती दाखवून त्याच्या मोबाईल स्नॅचिंग झाल्याचे बरेच प्रकार अ, यापूर्वी आपण अ, उघडकीस आणलेले आहे आणि त्यातले आरोपी पण अटक केलेले आहे, परंतु हे प्रकार काही थांबत नव्हते. त्याबाबत आपण बस स्टॉपवर सुद्धा यापूर्वी ज्यांनी अ, या प्रकारच्या चोऱ्या केलेल्या आहेत तर त्यांचे फोटोसुद्धा आपण बस स्टॉपवर लावलेले आहे. तर आपल्याला डी बी पथकाला पेट्रोलिंग करताना याबाबतची गोपनीय माहिती मिळालेली होती की एक मारुती एक्सप्रेसो गाडी आहे, याच्यामध्ये सहा इसम जे आहे ते मोबाईलची रॉबरी, अ, चोरी वगैरे अशा प्रकारचे गुन्हे करत आहे. त्यांना आपण ताब्यात घेतला असता त्यांच्याकडे आपल्याला तेरा मोबाईल, अ, ज्या वाहनानं ते चोऱ्या करत होते ते वाहन असा जवळपास तीन लाखाचा मुद्देमाल जो आहे आपण हस्तगत केलेला आहे. आणि त्याच्या अंतर्गत काशिमीराला एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस, साठ ऑब्लिक पंचवीस असे दोन गुन्हे दाखल आहे. यापूर्वीचा एक गुन्हा आहे, त्याचप्रमाणे कासार वडवली एक आणि दहिसर दोन एवढे गुन्हे जे आहे त्यांच्यावर आत्तापर्यंत अ, निष्पन्न झालेले आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे, ते काय करतात?
आरोपीचं बॅकग्राऊंड जे आहे, सगळेच आरोपी जे आहे मुंब्र्यातले रहिवासी आहे. त्या ठिकाणाहून ते वाहन भाड्याने घेऊन अ, ठाणे, मुंबई, मीरा भाईंदर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अ, मोबाईल चोरणे हा त्यांचा प्रमुख अ, उद्योग आहे.
साहेब, त्यांची पद्धत कशी होती, म्हणजे नेमकं कसं करायचं ते?
मोबाईल अ, काढताना किंवा जबरीने काढताना एखाद्या बसमध्ये जाणार, तीन व्यक्ती जर असल्या तर दोन व्यक्ती जो आहे त्याचा रस्ता ब्लॉक करणार, दोन्ही आडदांड व्यक्ती असणार आणि एक व्यक्ती मोबाईल अ, हिसकावून घेणार आणि नंतर पुढच्या बस स्टॉपवर ते उतरून जाणार. आणि बऱ्याच वेळा फिर्यादीच्या ते लक्षात पण येत नव्हतं, कधी कधी जबरीने चोरून न्यायचे तेव्हा ते लक्षात यायचं आणि पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यायची. तर यापूर्वी आपण हां
सर, याच्या अगोदर पण गुन्हे दाखल आहेत
यापूर्वीचे आता तर आपण सहा गुन्हे निष्पन्न केलेले आहे. या अजून यापूर्वीचं काही रेकॉर्ड आहे का ते आपण तपासतोय.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.